नमस्कार, Ekakshi MPSCमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. बघा, आज आपण पद्म पुरस्कार ऑलरेडी एक व्हिडिओ येऊन गेलेला आहे, त्यामध्ये मी काय घेतलेलं आहे, पद्मविभूषण जे 7 जणांना मिळालेले आहेत ते मी तुमचे व्यवस्थित पाठ करून घेतलेले आहे की तुमचे चुकायला नको. ठीक आहे, मी डायग्रामॅटिक किंवा फ्लो चार्टच्या माध्यमातून शिकवलेलं आहे. बरं, येते मी तिथे पण येते, तुम्हाला थोडक्यात सांगते. तर आज आपण काय बघणार आहोत, आज आपण बघणार आहोत पद्मभूषण. हां, पद्मभूषण एकूण किती जणांना मिळाले आहेत, तर 19, महाराष्ट्रातील 3 जणांना. तर ते 3 जण आपल्याला बघायचे आहेत, ते पण फ्लोचार्टच्या माध्यमातूनच मी शिकवणार आहे, पण एक रिव्हिजन म्हणून आपण मागचं एक थोडक्यात बघून घेऊ. बघा, आणि ह्या ज्या नोट्स मी फ्लोचार्ट हे मी विद्यार्थ्यांना शिकवत असते ऑफलाईनला, त्यामुळे हे चार्ट मी तुम्हाला दाखवते. ठीक आहे, बघा, पद्म पुरस्कार 2025 एकूण किती, 139 जणांना मिळालेले आहेत. ठीक आहे, हे नीट लक्षात ठेवायचं तुम्ही. 139 जणांना मिळालेले आहेत, त्यापैकी पद्मविभूषण 7 जणांना मिळाला आहे, पद्मभूषण 19 जणांना आणि पद्मश्री 113 जणांना. पैकी महाराष्ट्रातील किती आहेत, पद्मविभूषण एकही महाराष्ट्रातील व्यक्ती नाही आहेत, पण जरी नसली महाराष्ट्रातील एकही व्यक्ती तरी 7च्या 7 आपल्याला पाठ करावेच लागतात, जे मी तुमचे पाठ करून घेतलेले आहेत आधीच्या व्हिडिओमध्ये. पद्मभूषण किती जणांना मिळाले आहेत, 19. महाराष्ट्रातील किती आहेत, 2. ठीक आहे, त्या 2पैकी पण जे पद्मभूषण 19 जणांना मिळाले आहेत, त्याच्यापैकी 3 महाराष्ट्रीयन आहेत. त्या 3पैकी पण डिवायडेशन कसं होतं बघा, 2 आणि 1, म्हणजे 2 काय आहे, मरणोत्तर आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने हे डिवायडेशन करायचं. म्हणजे हे का सांगते मी की ह्या गोष्टी तुमच्या लक्षात राहायला पाहिजे, प्रश्न कसाही विचारू दे, घुमवून फिरवून विचारू दे, त्याच्यासाठी मी हे सगळं डिवायडेशन करून देत असते. पद्मश्री 113 पैकी 11 महाराष्ट्रातील व्यक्ती आहेत. ठीक आहे, मी जे इथे लिहिलेलं आहे आपण ते बघूया. बघा, पद्म पुरस्कार 139 जणांना मिळाले आहेत, पद्मविभूषण 7, पद्मभूषण 19, पद्मश्री 111. महाराष्ट्रातले किती आहेत, 7 पैकी एकही महाराष्ट्रीयन नाही. पद्मभूषणमध्ये 19 पैकी 3 जण आहेत आणि पद्मश्रीमध्ये हा वाटल्यास 3 आकडा काढून टाकायचा आणि खाली 11 ही संख्या घ्यायची. असे एकूण महाराष्ट्रातील किती आहेत, 14 व्यक्ती आहेत. ठीक आहे, पुढे बघा, मी ट्रिक काय सांगितलेली की एकूण महिला, परदेशी व्यक्ती, मरणोत्तर किती हे कसं लक्षात ठेवायचं. तर बघा, एकूण महिला लक्षात ठेवायच्या 23 आहेत. म्हणजे एवढे जे 139 पद्म पुरस्कार मिळाले ना, त्याच्यापैकी महिला किती आहेत तर 23 आहेत. हा 23 आकडा लक्षात ठेवायचा. त्याच्यातून 10 वजा केले की उरतं काय, 13 उरतात, बरोबर. मग 13 जे उरेल ही संख्या ही मरणोत्तर असेल. मरण सगळ्यात शेवटी घ्यायचं, बरोबर. मरायला कोणाला आवडतं का नाही, सगळ्यांना जगायलाच आवडतं, म्हणून मरण सगळ्यात शेवटी लिहायचं. ठीक आहे, 13.
पण 23 आकडा तुम्हाला लक्षात ठेवायला लागेल. हां, एकूण महिला आपण म्हणतो ना लेडीज फर्स्ट, तर त्या गोष्टीचा उपयोग आपण इथे घ्यायचा. एकूण महिला लेडीज फर्स्ट किती, 23 आकडा आपण आधी घेतला, त्याच्यातून किती वजा करायचे आहेत, 10 वजा करायचे आहेत, ते 10 वजा केले. हे किती आहेत वजा केलेले, हे 10 म्हणजे हे परदेशी व्यक्ती आहेत. मी ही ट्रिक आहे, हे नीट समजून घ्या, ह्या पद्धतीने लक्षात ठेवायचं आहे की म्हणजे जर विचारले परदेशी किती व्यक्तींना मिळालं तर एकूण 10, मरणोत्तर किती होते एकूण 13. ह्या गोष्टी तुमच्या लक्षात राहायला पाहिजे म्हणून मी हे तुम्हाला सगळं सांगते. बघा, 23 वजा 10 बरोबर 13. ठीक आहे, एकूण महिला परदेशी व्यक्ती 10 आणि मरणोत्तर 13. आता बघा, पद्मविभूषण हे मी ऑलरेडी तुमचे शिकवून झालेले आहेत की ह्याच पद्धतीने का लिहिलेले आहेत, हे सगळं मी तुम्हाला पहिल्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. पुन्हा हे ह्याच पद्धतीने लिहिण्याचं काय कारण आहे, इथे जे शेवटी हे येतात हे तिघं पण मरणोत्तर आहे, हे पण मी तुम्हाला सांगितलेलं आहे. नंतर हे 3 या सगळ्यांपेक्षा सगळेच महत्त्वाचे आहे, पण हे 3 का अजून महत्त्वाचे आहे का, तर हे रिसेंटमध्ये यांचं निधन झालेलं आहे. ठीक आहे, तर म्हणजे डिसेंबर 2024मध्ये ह्या दोघांचं निधन झालेलं आहे आणि यांचंही नोव्हेंबरमध्ये, यांचं 5 नोव्हेंबरला निधन झालेलं आहे I think, आणि यांचं 25 डिसेंबरला निधन झालेलं आहे. या दोघांचं हे आहे मरणोत्तर झाले. तर मग ह्या पद्धतीने तुम्ही तो जाऊन व्हिडिओ बघा, तुम्हाला कळेल मी अशा पद्धतीनेच का लिहिलं आहे आणि हे सगळे मी तुमचे व्यवस्थित पाठ करून घेतलेले आहेत. ठीक आहे, तर मग ह्या पद्धतीने पद्मविभूषण पाठ झाल्यानंतर आपण वळूया कुठे, तर पद्मभूषणकडे. बघा, पद्मभूषण किती जणांना मिळाले आहेत, 19 जणांना, त्यातही 3 महाराष्ट्रीयन आहेत. बघा, 3 महाराष्ट्रीयन आहेत, त्याच्यामध्ये 2 पद्धतीने डिव्हायडेशन केलं, कारण कलाक्षेत्रात 2 जणांना मिळालं आहे आणि सार्वजनिक व्यवहार क्षेत्रात 1 जणांना मिळालं आहे. बघा, सार्वजनिक व्यवहार आणि इकडे कलाक्षेत्र. सार्वजनिक व्यवहारमध्ये कोण आहेत, मनोहर जोशी यांना मरणोत्तर मिळालं आहे आणि कलाक्षेत्रात पंकज उधास यांना मरणोत्तर मिळालं आहे. म्हणजे पद्मभूषणमध्ये जे 3 महाराष्ट्रीयन आहेत त्याच्यापैकी मरणोत्तर किती आहेत, 2 आहेत. असं स्टेटमेंट समजा कधी भविष्यात आलं की एकूण 19 जणांना पद्मभूषण मिळालेलं आहे, त्यापैकी महाराष्ट्रीयन, पुढचं वाक्य असेल 3 महाराष्ट्रीयन आहे आणि त्याच्यापैकी एक व्यक्तीला मरणोत्तर दिलं आहे. तिसरं वाक्य बरोबर आहे का सांगा बरं. तिसरं वाक्य असणार आहे चूक, कारण 2 जणांना मरणोत्तर दिलं आहे, एका व्यक्तीला मरणोत्तर आहे का नाही. महाराष्ट्रात जे 3 पद्मभूषण मिळाले आहेत त्यापैकी जे 2 व्यक्ती आहेत ते आहे मरणोत्तर त्यांना मिळालेले आहे. ठीक आहे, तर मग ह्या गोष्टी तुमच्या लक्षात राहायला पाहिजे. आणि जसं आपल्याला हे की 1.5-2 वर्षाचं current करायचं असतं, तर हे पुन्हा हे 2 व्यक्ती अजून महत्त्वाचे का ठरतात, कारण यांचं निधन झालेलं आहे. कधी मनोहर जोशी यांचं निधन कधी झालं आहे, 23 फेब्रुवारी 2024ला, आणि पंकज उधास यांचं निधन कधी झालेलं आहे, 26 फेब्रुवारी 2024ला त्यांचं निधन झालेलं आहे. तर ह्या गोष्टी सगळ्यांनी लक्षात ठेवायच्या. ठीक आहे, तर पुढे बघा, आता आपण थोडंसं इन डिटेल बघून घेऊ. तर मनोहर जोशी कोण होते, तर मला असं वाटतं सांगण्याची गरज नसेल, तर ते आपले पूर्व मुख्यमंत्री होते. ठीक आहे. कितवे होते? 12वे chief minister, 12th chief minister. कार्यकाळ काय त्यांचा? 1995 ते 1999. ते काय होते अजून? स्पीकर ऑफ लोकसभा 2002 ते 2004. ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. ठीक आहे. शिवसेना ह्या पक्षाचे होते. नंतर ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, elected to all four legislature, म्हणजे विधानसभा, विधान परिषद, लोकसभा, राज्यसभा या सगळ्याला ते निवडून आलेले होते. हां, म्हणून मनोहर जोशी यांच्याविषयी इन डिटेल अभ्यास करून ठेवा. त्याच्यानंतर बघा पंकज उधास, हां, तर ते गाण्याशी संबंधित आहे, पण त्यांनी कोणत्या याच्यावर म्हणजे कोणते गाणे ते म्हणायचे तर गझल म्हणायचे, हे नीट लक्षात ठेवा. त्याच्यानंतर पद्मश्री त्यांना 2006ला मिळालेलं आहे, हे पण लक्षात ठेवा. शेखर कपूर कोणतं? चित्रपट निर्माते आहेत. ठीक आहे. तर अशा पद्धतीने थोडक्यात मी काय सांगितलेलं आहे तुम्हाला, पद्मभूषण थोडक्यात सांगितलेले आहेत. ठीक आहे. इन डेप्थ जाऊन वाचायचं आहे तुम्ही सगळ्यांनी. मनोहर जोशी, जन्म त्यांचा बघा 2 डिसेंबर 1937 आणि निधन त्यांचं 23 फेब्रुवारी 2024. आणि पंकज उधास यांचं 17 मे 1951 आणि 26 फेब्रुवारी 2024ला त्यांचं निधन आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या चुकायला नकोत. हां, त्यासाठी मी हे चार्ट फॉर्मॅटमध्ये आणलेलं आहे, नाहीतर मग मला काय मी वाचून दाखवू शकते. इथे हा चार्ट दिलेला आहे, हा चार्ट किंवा बघा पद्मविभूषणचा हा चार्ट मी इथे वाचवून तुमचा कंप्लीट करू शकते. हां, पण मग मी तसं करते का नाही, माझा उद्देश काय आहे की तुमचं पाठ झालं पाहिजे. ठीक आहे. त्याच्यासाठी मी हा चार्ट कशा पद्धतीने आणला होता तुम्ही बघितलं, ह्या पद्धतीने आणला होता. ठीक आहे. तर मग तसंच जो पद्मभूषण किती जणांना मिळाला आहे, 19 जणांना मिळाला आहे ना, त्याच्यातले हे 3 जण आहेत, हे महाराष्ट्रातले आहेत. मग हे बाकीचे करायचे नाहीत का? तर हे 3 महत्त्वाचे आहेत, बाकीचे मी एक सेपरेट व्हिडिओ त्यांच्यासाठी घेऊन येईल पद्मभूषणसाठी. त्याच्यात मी तुम्हाला काय शिकवेल की कोण कोणत्या क्षेत्रातलं आहे ते लक्षात ठेवायचं आहे, त्यांचे राज्य पण लक्षात ठेवा. इतकं इन डिटेल कदाचित विचारणार नाही, पण जोडा लावायला विचारलं कोणकोणत्या क्षेत्रातलं आहे, राज्य विचारलं तर आपल्याला आलं पाहिजे. ठीक आहे. आणि आता जे याच्यानंतर जस्ट पुढचं लेक्चर येईल त्याच्यात आपण काय करू, जे पद्मश्री महाराष्ट्रातले 11 जणांना ज्यांना पद्मश्री मिळालं आहे आपण हे सगळं व्यवस्थित त्यांचं बघून घेऊ. ठीक आहे, धन्यवाद.